आज तुम्ही मला मदत केली, उद्या मी दोन माणसाला मदत केल्यानंतर ती लय उपकार मोठा आहे हो.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला परत एक अशी व्यक्ती भेटलेली जी व्यक्ती खूप गरीब होती असं मला त्यांनी सांगितलं किंवा मला त्यांच्या हावभावावरनं किंवा बोलण्यावरनं सुद्धा तसंच कळालं. आणि जी व्यक्ती वर्षातून सव्वा महिना आपल्या बाळूमामाच्या बगा बीचसाठी देत असते, म्हणजे वर्षातला एक सव्वा महिना ते व्यक्तीने सांगितलं की मी पूर्ण 19 नंबरची बगा बीच बगा आहे, त्या बगाबरोबर असतो. आणि मालकीन वगैरे वारले ते त्यांच्याकडे पैसे नव्हते, आपल्या गावातूनच त्यांनी मला हात केलेला, मग त्यांना Tasgaon सोडतो म्हणलेलं. पण आपण आज आलो 3200 राहायला. तर येता येता त्यांनी आपल्याला पुढे कुठं जाणार विचारलं, मी त्यांना म्हटलं islampurला जाणार आहे. मग त्यांनी मला सांगितलं मी कराडला चाललो, मला islampurपर्यंत सोडा कारण माझ्याकडे पैसे नाहीत. तर त्यांना मी इथंपर्यंत घेऊन पण आलो आणि त्याच्यासोबत थोडं बोललो. वाटत नाही येताना मला त्यांनी बरंच काय काय सांगितलं त्यांची परिस्थितीबद्दल, पैसे नाहीत वगैरे. मग आपण परवा व्हिडिओची जी कामं केली त्यातून आपण फुल ना पाकळी म्हणून लोकांना मदत करणार होतो. त्यासाठी आपण काही पाकिटे पण तयार केलेली, पूर्ण आपण एक दिवस घालवला, पण आपल्याला काही तशी कोण व्यक्ती भेटले नाहीत किंवा ज्यांना खरंच मदत करायची गरज आहे. तर या व्यक्तीकडून मला कळलं की त्यांना गरज आहे, म्हणून मी त्यांना एक छोटंसं पाकिट पण दिलं. आणि चला मग बघा काय विषय करायला जात आहे.
नाही जातंय मला माहित आहे माऊली, एवढं उपकार झालं, जरा थोडं उपकार केलं तर लय बरं होतं.
हां काय नाही आता
कारण का तिकिटापुरतं लय काय नको, एक 100 माझी 2 दिवसाची सेवा तुम्हाला बाळूमामा लाभू, तुम्हाला यात फळ मिळणार कुठं ना कुठं तर. लय काय नको मला, तर इथनं मी तर दूध गाडीला इथं पैसे घेऊन जातो.
ठीक आहे, ते आपण इंस्टाग्रामला व्हिडिओ वगैरे बनवतोय, तेच आपण आपली दिवाळी काय तर लोकांना गरीब लोकांना मदत करायची म्हणून असं पाकिट तयार केली. मी भेटलाय तुम्हाला दिले
कशाला माझ्या
असे असे काय नाही विषय, माझ्या इच्छेने तुम्हाला दिले, म्हणजे ज्यांना गरज आहे.
काय मला गरज आहे, मला एक 100 रुपये द्या, ती बी राहू द्या.
नाही तेवढं झालं नाही त्यात माझ्या इच्छेनं नाही असं ते तेव्हा आहेत आहेत पैसे आहेत.
यात आहे आहे यात
हा मग हे माझे अकाउंट आहे इंस्टाग्रामला, त्यावर बघा, ही माझ्या आयडी आहे sutar_patil.
त्यात आता बघू आहे
हा फोडा की तुमच्या इथून फोडा परत, काय एवढा विषय राव. कारण मी आकड दिवस घालवला, असे वयस्कर व्यक्ती भेटतात का किंवा कोण भेटतंय का?
आयला आपण सुखाने यात उतरूया, आपण सुखाने यात उतरूया.
हा नाही नाही उतरा की काय विषय.
होय होय, कारण का आपल्याला मदत होती म्हणजे ना दुसऱ्याला मदत करायला काय अडचण आपल्याला.
होय बरोबर आहे.
हा मग
हा चला जाऊ का?
काय मोकळं जाईल
आहे की नसतं का मोकळं कसं असतंय ते.
बघा भाऊ तुमच्या हातात.
हात घाला की लांबडा लचक हात घाला की आत.
आपल्याला मदत होते म्हणल्यावर ना आपण सुद्धा ना ह्यात उतरूया. की नंबर तुमचा मोबाईल नंबर ह्यावर टाका.
मोबाईल नंबर नाही, इंस्टाग्रामला टाकायचं यार, गावतोय.
नंबर टाका की आपण, कारण का आपण सहकार्य करू ना यात.
हा नंबर पेन नाही मॅड.
आयला आपण एवढं बाळूमाई सेवेत उतरतोय म्हणल्यानंतर आपण सहकार्य भलं 10 माणसाला जर एक गरज आली तर आपल्याकडनं आपल्याला तेवढी पुण्य आहे.
हा?
महिन्याला 2000 दिलं तरी 10 माणसाला गरज होती नाही. हा, आपण आज 10,000 कमवत असलो तर 1000 रुपये खर्चाला माझी काय अडचण नाही.
होय.
बरोबर आहे चुकीचं? आणि ह्यातनं तुम्हाला अजून बी सांगतो, तुमचं गाव कुठलं?
मंदिराजरी.
हा, आपल्या मी 19 मध्ये असतो.
मंदिराजरी.
6 नंबर मधनं कुठल्यालाच 19 मध्ये आहे, 19 आहे हो, आता रजिस्टर झाला.
किती सव्वा महिना बाळूमामाच्या पालखी संगत गेलता?
हा, सव्वा महिना.
किती दिवस गेलता पाल?
आज 5 वर्ष सव्वा महिना सव्वा महिना सव्वा महिना करू. आयला आपण सहकार्य लय करू राव, कारण का आपल्याला जे माणूस मदत करतय त्याला कराय काय अडचण.
होय, बरोबर आहे.
आज तुम्ही मला मदत केली, उद्या मी 2 माणसाला मदत केल्यानंतर ती लय उपकार मोठा आहे हो.
होय.
हा, म्हणून तुमचा नंबर घेतला. अशी मदत करणारी माणसं पाहिजे आपल्याला.
होय की.
हा,
हा, चला जाऊ का?
चला या.